शिवसेना संपवण्याचं कटकारस्थान मोदी शहांनी आखलं आणि त्यांचा महाराष्ट्रातला हस्तक होता देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणाचा खलनायक आहे. या माणसाला महाराष्ट्राच्या राजकारणातून हद्दपार करा. भाजपचे लोकसुद्धा फडणवीसांना वैतागले आहेत, असं थेट nikhil wagle यांनी म्हटले. नरेंद्र मोदी आता रोज महाराष्ट्रात येत आहे, याचं कारण मोदींना शिंदे, फडणवीस, अजित पवारांवर विश्वास नाही. मोदी महाराष्ट्रात रस्त्याने फिरले म्हणजे लोक मतं देतील असं त्यांना वाटतं, पण लोक यावेळी भाजपला भोपळा देणार आहे. महाराष्ट्राचे प्रकल्प गुजरातला पळवले म्हणजे महाराष्ट्र लुटण्याचा धंदा यांनी चालू केलाय. मोदींसमोर शिंदे किती लाचारी करत आहे. शिंदेंना लाज नाही वाटत. मोदींनी महाराष्ट्र एवढा लुटला तरी सत्तेसाठी शिंदे इतके लाचार होतात. तुमची पोरं बाळं सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही, अशा शब्दात निखिल वागळेंनी आपला राग व्यक्त केला.
आज मला ही खात्री वाटते, मोहन भागवतांच्या मनात जी भीती आहे की हा राम काही आपल्याला निवडणुकीत उपयोगाला येणार नाही, ती भीती खरी ठरेल अशी शक्यता आज उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यातून महाराष्ट्रातून सिद्ध झालेली आहे. आणि मला असं वाटतं उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदींच्या या इव्हेंटला चोख उत्तर दिलेलं आहे, चोख. त्यांनी आत्ता जाहीर सभेमध्ये मोदी आणि भाजपला जे धो धो धुतलंय, पण अक्षरशः एखाद्या क्रिकेटपटूने गोलंदाजाला धुवावं तसं त्यांनी मोदी आणि भाजपला धुतलेलं आहे, अक्षरशः धुतलेलं आहे. मला माहीत नाही उद्धव ठाकरेंचं भाषण हल्ली कोण लिहितं, पण जे कोणी लिहितात त्यांनी त्या भाषणामध्ये अधिक खोली आणलेली आहे, अधिक शैली आणलेली आहे, अधिक भाषा आणलेली आहे, अधिक धार आणलेली आहे, एवढं मी सांगतो. आणि श्रेय उद्धव ठाकरेंचंच आहे. So this is different Uddhav Thackeray. महाराष्ट्रातल्या आजच्या कोणत्याही नेत्यापेक्षा, सत्ताधारी पक्षाच्या आणि विरोधी पक्षाच्या नेत्यापेक्षा आज उद्धव ठाकरेंची भाषणं अधिक प्रभावी होत आहेत. कंठाळी भाषणं फडणवीस करतात. तिथे शरद पवार शरद पवारांना मी काही दोष देत नाही, ते आजारी असल्यामुळे काय बोलतात हे अनेक वेळा कळत नाहीत. Congress नेत्यांच्या भाषणामध्ये फारसा दम नसतो, पण उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये आज नाशिकच्या दोन्ही भाषणामध्ये एक अंगार होता, अंगार. भाजपला हा इशारा आहे. काल मोहन भागवत असं म्हणाले, आता रामराज्य येऊ द्या, भारत समर्थ करा. उद्धव ठाकरेंनी त्यांना प्रश्न विचारला, मग गेली नऊ वर्ष दहा वर्ष केलं काय? भारत समर्थ झाला नाही तुमच्या राज्यामध्ये. राम मंदिर येऊन जर भारत स्वतंत्र होणार असेल, आता तुम्हाला रामाची हनुमानांची जर गरज लागणार असेल, तर मग मोदींनी काय काम केलं, मोदींचा उपयोग काय आहे, हा प्रश्न त्यांनी विचारला, जो विरोधी पक्ष सतत भाजपला विचारतायत. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू, भाजपने फसवणुकीचा बाजार मांडलेला आहे आणि या बाजारात भागीदार आहे सगळा मीडिया. खरं तर या वृत्तपत्रांवर तुम्ही सगळ्यांनी बहिष्कार टाकून टाका दिला पाहिजे, गोदी मीडियावर. आणि टी व्ही चॅनल्स तर बघू नका, मानसिक स्वास्थ्यासाठी आवश्यक आहे टी व्ही चॅनल न बघणं.
नाहीतर ते जे काय करतात ना, नरेंद्र मोदी आणि भाजपकडून पैसे घेऊन जे सरळ सरळ भाजपचा प्रचार करतायत, ही पत्रकारिता उरलेली नाही आहे. बाळासाहेब ठाकरे गेल्यावर शिवसेना कमजोर झालेली आहे, उद्धव ठाकरे काही करू शकत नाही असं यांनी ठरवलं, म्हणून शिवसेनेला वाईट वागवायला सुरुवात केली. हा गंभीर आरोप आहे. मला नाही वाटत देवेंद्र फडणवीसकडे उत्तर असेलच. देवेंद्र फडणवीस तर महाराष्ट्राच्या राजकारणातला पहिला खलनायक आहे असं माझं मत आहे. पहिला खलनायक आहे आणि हे घराघरात जाऊन सांगितलं पाहिजे, या माणसाला महाराष्ट्राच्या राजकारणातून हद्दपार करा. सभ्यतेचा आव आणून दोन हजार चौदा पूर्वी जो माणूस बोलत होता तो आता कसा वागतोय हे बघा. आणि भाजपमध्ये सुद्धा लोक वैतागलेले आहेत त्यांच्यावर, पण आपले सगळे विरोधक त्यांनी खतम केले. मुद्दा असा आहे की शिवसेना संपवण्याचा कट कोणी आखला? तो अमित शहानी आखला, तो मोदींनी आखला आणि त्यांचा महाराष्ट्रातला हस्तक होता हा देवेंद्र फडणवीस. दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरेंना आश्वासन दिलं होतं अमित शहानी पन्नास पन्नास करण्याचं, सहा महिने तुमचा, पा अडीच वर्ष तुमचा मुख्यमंत्री, अडीच वर्ष आमचा. आणि हे मी मागेही सांगितलेलं आहे, हे मी पुराव्यानिशी बोलतोय. उद्धव ठाकरे आपल्या आजोबांची, वडिलांची शपथ घेऊन हे सांगता आहेत. इतके तर ते संवेदनाशून्य झालेले नाहीत ना. अमित शाह हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा खोटारडा माणूस आहे, टाका मला जेलमध्ये. आता गृहमंत्री झाले म्हणून यांची लायकी वाढते का? पूर्वीची जी पापं केली त्याचं काय? गुजरातमधल्या एका मंत्र्याचं सकाळी चालायला गेले असताना कसा खून झाला माहिती आहे लोकांना सगळं. वेळच्या वेळी युपीएने जर कारवाया केल्या असत्या ना तर हे तुरुंगात जाऊन बसले असते. आज उद्धव ठाकरेंनी मोदींना विचारलं की तुम्ही महाराष्ट्रात आता सतत काय येत आहे? दोन आठवड्यात तीनदा मोदी महाराष्ट्रामध्ये आले, एकदा शिर्डीला आले, इकडे आले, तिकडे आले. याचं कारण नरेंद्र मोदींना फडणवीस, शिंदे आणि अजित पवारबद्दल विश्वास वाटत नाही. आपण असे असे हात करत फिरलं गाडीतून की लोक आपल्याला मदत देतील त्यांना वाटतं. लोक तुम्हाला यावेळेला भोपळा देणार आहेत हे लक्षात ठेवा. भोपळा देणार आहेत मोदीला. शेतकरी संकटात होता तेव्हा हे येत नाहीत, महाराष्ट्रात अपघात होतो तेव्हा ते येत नाहीत. महाराष्ट्रातले प्रकल्प त्यांनी गुजरातमध्ये पळवले, आता फिल्मफेअर अवॉर्ड पण पळवलंय उद्धव ठाकरेंनी सांगितलं, आपल्याला माहिती आहे. म्हणजे महाराष्ट्र लुटण्याचा धंदा यांनी चालू केलेला आहे. ही लढाई हिंदुत्व विरुद्ध महाराष्ट्र धर्माशी असणार आहे, महाराष्ट्राच्या अस्तित्वाची लढाई आहे, हे उद्धव ठाकरेंनी अधोरेखित करून सांगितलं. आणि मग तुम्हाला सगळ्या मराठी माणसांना सांगायचं आहे की ही फार धोकादायक माणसं आहेत. महाराष्ट्र सन्मान जर आपल्याला जपायचा असेल यावेळेला तर नरेंद्र मोदी, शहा आणि या अख्ख्या भाजपला महाराष्ट्रातून हद्दपार करून लावलं पाहिजे, पूर्ण हद्दपार करून लावलं पाहिजे. आणि त्यांचे उद्धव ठाकरेंनी उल्लेख केला लाचारीचा शिंदेच्या, मिंदे मिंदे म्हणत होते त्यांना, ते मिंदेच म्हणतात त्यांना, की किती लाचारी करताय शिंदे, शिंदेना लाज नाही वाटत? आज जर आनंद दिघे असते ना, शिंदेना चापकाने फोडून काढलं असतं. आनंद दिघेंची ती पद्धत होती.
महाराष्ट्राचा इतका अपमान करता, सत्तेसाठी इतके लाचार होता, तुमची पोरं बाळं सुद्धा तुम्हाला माफ करणार नाहीत. मोदी शहा ही एक गुन्हेगारी प्रवृत्तीची जोडी आहे. तिला फडणवीस आणि मंडळी मदत करतायत तिकडे. शिंदे आणि अजित पवार यात सामील आहेत. आणि मी काय वेडा नाही उद्धव ठाकरेंचा पाठी उद्धव ठाकरेंना असाच पाठिंबा द्यायला. मला यांच्याकडून काहीच नको आहे, माझी राजकारण्यांकडून काहीच अपेक्षा नाही, कोणत्याच पदाची अपेक्षा नाही. माझी तुमच्याकडून फक्त महाराष्ट्राच्या सन्मानाच्या संरक्षणाची अपेक्षा आहे. जर मोदींना असं वाटत असेल की आपण निवडणूक जिंकू तर तेवढं खरं ठरणार नाही आहे. हे माझ्याकडून लिहून घ्या. मोदींचं ढोंग लोकांना कळलेलं आहे. मी निवडणुकीची गणितं आता मांडत नाही, पण नरेंद्र मोदी, अमित शाह, भारतीय जनता पक्ष हे या देशावरचं संकट आहे. काळे ढग आहेत हे देशावरचे, जे नऊ वर्ष आहेत, जे नऊ वर्षानंतर म्हणतात की राम मंदिर बांधल्यानंतर रामराज्य येईल. म्हणजे आधी कसलं राज्य होतं? आधी अधर्माचं राज्य होतं. याचा अर्थ असा आहे की आधी तुमचं रामराज्य नव्हतं, मग आम्हाला फसवलं कशासाठी? अनेक प्रश्न विचारण्यासारखे आहेत. निवडणुकीपर्यंत मी विचारीन. माझा असा विचार आहे, घराघरात जाणार आहोत आम्ही, घराघरात. आणि या महाराष्ट्र देशांना महाराष्ट्र द्रोही पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, आणि त्यांच्याबरोबर गेलेले एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे सुद्धा महाराष्ट्र द्रोहाला साथ करतायत. महाराष्ट्रातून मोदींना आम्ही पळवून लावतो हे आपण मराठी लोकांनी दाखवून दिलं पाहिजे.
संपत पाटील म्हणतात, उद्धव ठाकरे सर्वांना पुरून उरतील हे मात्र नक्की. वागळे सर, लोकशाही तीस टक्के संपली आहे आणि दोन हजार चोवीसला पुन्हा मोदी आले तर शंभर टक्के संपेल. लक्ष्मण काटकर म्हणतात, सत्तर वर्षात भ्रष्टाचार झाला नाही, त्यापेक्षा दहा वर्षात दहा पट जास्त केला आहे. यांना अशी शिक्षा झाली पाहिजे की पुन्हा सत्तेवर येता कामा नये. बाजीराव शिंदे म्हणतात, उद्धव साहेबांचा दौरा सभा पाहून भाजपची फाटली. धर्म एका बाजूला, म्हणजे मोदीला कोणीही मतं देणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.